नाथ महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या पवित्र या उंच खडकच्या पुण्यभूमीमध्ये सालाबाद प्रमाणे याही वर्षी मोठे यात्रेचं आयोजन झालेलं आहे. तीन दिवसाचा बैलगाड्याचा घाट भरलाय. मला अभिमानाने सांगावं लागेल, उंच खडक आणि राजुरी ही दोन्ही गावं ही दोन्ही गावं कर्तृत्वान आहे, जबाबदार आहे. आणि या गावाचे कुठलेही कार्यक्रम आज म्हणून आपण पाहिले तर या गावाची एकजूट अतिशय मोठी आहे. मी सातत्याने रमलो या गावांमध्ये, उंच खडक, राजुरी, आणि मला या गावाने प्रचंड प्रेम सुद्धा दिलेला आहे. माहित आहे की या तालुक्यात माणसापर्यंत प्रत्येक माणसापर्यंत पोहोचायची सरपंच साहेब माझ्या आतापर्यंतची ओळख राहिलेली आहे. आणि तुमचं आणि आमचं प्रेम हे केवळ एका यात्रेपुरतं नाही तर सदैव सुखदुःखामध्ये जोडलेलं आहे. साडे तेवीस लाख रुपयाचा हा जो समोरचा सभा मंडप दिसतोय, माझ्या आयुष्यामध्ये तेवीस लाख पन्नास हजार रुपये खिशातून घालून हा सभा मंडप केवळ मी राजुरी आणि उंच खडकच्या ग्रामस्थांना दिला, हे माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं आनंदाचं साधन आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, या भैरवनाथाला आपण क वर्गाचा दर्जा दिला. क वर्गाचा दर्जा राजे देत असताना चंद्रकांत दादा पाटलांचे मला धन्यवाद व्यक्त केले करायला पाहिजे. ते पालकमंत्री होते. आम्ही सगळे मंडळी त्या ठिकाणी सभागृहामध्ये होतो. त्याच्यामध्ये शिवाजीदादा आढळराव पाटील असतील, सन्माननीय आशाताई बुचके असतील, मी स्वतः असेल, आम्ही सर्वांनी मिळून सगळ्यात शेवटी उंच खडकच्या प्रस्तावाला मान्यता दिली आणि माझा भैरवनाथ पर्यटनाच्या क वर्गामध्ये आला, याचा सार्थ अभिमान आमच्या सर्वांना आहे. शेवटी काम हे बोलकं असलं पाहिजे. कामाची व्यवस्था, कामाची उंची, तुमच्या सर्वांचं एकत्रीकरण, तुमच्या सर्वांच्या कामाची उंची याच्यामध्ये समाधान आम्हाला आहे. मला राजकीय आज काय बोलायचं नाही. लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. आपण सर्व जाणकार मंडळी आहे आणि या सगळ्या व्यवस्थेमध्ये आम्ही सदैव तुमच्या सदैव सुखदुःखामध्ये आपल्या बरोबर राहिलेलो आहे. अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहे. आम्ही सगळी मंडळी आपल्या सर्वांना शुभेच्छा द्यायला आलो आहे. आपल्या सर्वांचा उदंड आयु आरोग्य अतिशय चिंतन चिंतरून राहावं. तुमच्या सगळ्या आनंदाच्या उंचीला परमेश्वरांनी तुम्हाला जे मागेल ते त्यांनी द्यावं. भैरवनाथाला ही प्रार्थना करतो. माझा आणि माझ्या सहकाऱ्यांचा जो मान सन्मान केला, मला खरं उंच आज मला खांद्या उंच उचलून घेतलं सुनीलने. सुनील बाबा, माझं वजन पाच किलो वाढलंय, मला ही काळजी होती आता काय व्हायचं. खरं तर या सगळ्या गोष्टीमध्ये तुमच्या सर्वांनी मला जे प्रेम दिलं, मी तुमच्या प्रेमाचा आयुष्यभर ऋणी राहील. या मातीसाठी, या माणसासाठी आपला माणूस आयुष्यभर जीवाची होळी करेल एवढाच सांगतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो.